अतिक्रमणाच्या नावाखाली बौद्ध समाजाचे बुद्ध मूर्ती असेल, वस्त्या असतील, यांना टार्गेट केलं जात आहे. महानगरपालिकेचे आयुक्त निवडणुका झाल्या नसल्यामुळे प्रशासक म्हणून काम करतायत आणि त्याच्यामुळे मनमानी कारभार सुरू झालेला आहे. पेठेनगर भाग जो छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, हे पेठेनगर बौद्ध समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतो आणि या पेठेनगरमधून पन्नास फूट रस्त्यासाठी जवळपास आठ बौद्धांच्या घरांना बुलडोझरनी पाडण्यात आलंय. आठ कुटुंबाला त्या ठिकाणी उद्ध्वस्त व्हावं लागलंय. महिलांना सुद्धा मार लागल्याचं पीडितांनी सांगितलंय आणि ही घटना गंभीर आहे. डीपी प्लॅनच्या नावाखाली कुणाची सोय करण्यासाठी हे रस्ते काढले जात आहेत आणि घरं पाडण्याच्या आधी वातावरण काय, एक महिना आधीच पाऊस आलाय. या पावसाळ्यामध्ये या कुटुंबाने राहायचं कुठं? आज ते रस्त्यावर आलेत, याची दखल घेणार कोण? बौद्ध समाजाचं हे आठ कुटुंब आज रस्त्यावर बसलंय, त्यांना बेघर करण्यात आलंय. घरं पाडण्याच्या आधीच त्यांना साधी नोटीस सुद्धा देण्यात आली नाही. थेट बुलडो बुलडोजरने त्यांच्यावरती कारवाई केली. हे गंभीर आहे. नोटीस नाही, मोबदला नाही, पुनर्वसन नाही, घराला घर देण्याची भूमिका नाही, त्यांच्या राहण्याची सोय करण्याची काही तजबीज आयुक्तांनी दाखवली नाही. त्याच्यामुळे ही दादागिरी आहे, दडपशाही आहे आणि या माध्यमातून बौद्धांना टार्गेट करण्याचा अजेंडा मोठ्या प्रमाणात दिसायला लागला आहे. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. तात्काळ राज्य सरकारने या कारवाईची दखल घ्यावी, या कारवाईची सखोल चौकशी करावी. याच्यामध्ये पालकमंत्री, खासदार, आमदार यांनी सुद्धा गांभीर्याने लक्ष घातलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, महानगरपालिकेच्या तोंडावर जर तुम्ही बौद्धांचे घरं पाडत असाल तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमची भूमिका ही खूप वेगळी असू शकते, हे या माध्यमातून मी जाहीर करतो. निवडणुकीच्या तोंडावरती बौद्धांना टार्गेट करण्यामागे कोणता अजेंडा आहे हा प्रश्न सुद्धा मी आयुक्तांना विचारतोय. नामांतर लढ्यातील या पॅन्थर क्रांतीभूमीला टार्गेट करणं तात्काळ थांबवावं. जर या नामांतर लढ्यातील भूमीतील क्रांती पुन्हा जिवंत झाली तर मग सगळ्यालाच या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट होतील. समाज बांधवाला आव्हान करतोय की हे अशा प्रकारे जे सुरू झालेला अन्याय याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. बोलायचंच नाही, याच्यावर आवाजच उठवायचा नाही तर कुटुंब उद्ध्वस्त होतील. आणि ही एवढी हिंमत आंबेडकरी चळवळीच्या केंद्रामध्ये एवढी हिंमत, आमच्या समाजाचे घरं पाडले जातात, नोटीस दिली जात नाही, मोबदला दिला जात नाही, पुनर्वसन नाही. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ गांभीर्याने याच्यात लक्ष घालावं, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. मी आज उद्या या कुटुंबाला भेटणार आहे आणि याचं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहे. कदापि आम्ही गय करणार नाहीत. छत्रपती संभाजीनगरला ज्या पद्धतीने बौद्ध टार्गेट होतोय ते दुर्दैवी आणि निंदनीय आहे. लवकरात लवकर या कुटुंबाला घरं द्यावीत, त्यांचा हक्क आणि अधिकार द्यावा, निवारा द्यावा. पावसाळा सुरू आहे, लेकरं बाळं त्यांचे फोटो बघून डोळ्यात पाणी आलं की तुम्ही काय करायला निघालात आम्हाला. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधले जर खरे अतिक्रमण काढायला गेले तर खरंच या आयुक्ताच्या याच्यामध्ये दम आहे का? मोठमोठाले भवन तिथले पक्षाचे कशावर उभा आहेत? पक्षाचे कार्यालय अतिक्रमण म्हणून चालतात आणि हिंमत असेल तर काढून दाखवा. तिथं नाही तुमचं बुलडोजर चालणार, पण गोर गरीब मजूर हातावर पोट भरणाऱ्या लोकांवरच्या घरावर तुम्ही बुलडोजर चालवताय आणि त्यांना विचारत सुद्धा नाही तुम्ही आता राहणार कुठं. त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमाती आयोगाने सुद्धा या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि तात्काळ जर यांचं पुनर्वसन नाही झालं, त्यांना घरं नाही दिले, ह्या कारवाईची चौकशी नाही झाली तर मोठं आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. शहरामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक स्थळं, कार्यालय, श्रीमंतांचे बंगले आम्ही देतो यादी, काढून दाखवा हिंमत असेल तर. आम्ही दिलेल्या तक्रारीची तर दखल सुद्धा तुम्ही घेत नाही.
पण तुम्हाला सोयीस्कर वाटेल ते मात्र तुम्ही काढून टाकता. त्यामुळे बौद्ध समाजाला एकाकी टार्गेट करणं तात्काळ थांबलं पाहिजे. पालकमंत्र्यांना सुद्धा मागणी करतोय की त्यांनी बौद्ध समाजाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. खासदार, आमदार यांनी लक्ष दिलं पाहिजे. मी तात्काळ या कुटुंबाची भेट घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. अपेक्षा बाळगतो की महानगरपालिकेचे आयुक्त अशा प्रकारच्या कारवाई करणं थांबवतील आणि या कुटुंबाचं पुनर्वसन करतील, अशी मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने करतोय.